आता आपण पाहूया की 26 आणि 27 वचन हे कशासाठी हे झालं? का परमेश्वर आपल्याला नवा हृदय देणार, नवा आत्मा देणार, पाषाणमय हृदय काढून टाकून मांसमय हृदय का देणार? का तो त्याच्या वचनाप्रमाणे आपल्याला चालायला लावणार व त्याचे निर्णय का आपण आचरावेत आणि काय होणार, ह्या गोष्टींनी काय होणार आणि कशासाठी परमेश्वर आपल्याला ह्या गोष्टी करायला सांगत आहे? तर यासाठी आपण 28 वचन नाही पाहणार आहे. एक ट्विस्ट आलाय आता स्टोरीमध्ये की नवीन हृदय, नवा आत्मा कशाला परमेश्वर आपल्याला देणार आणि काय असं झालं की परमेश्वराला हे करण्याची वेळ आली. तर यासाठी आपण पाहूया 36वा अध्याय 22वा वचन. त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की प्रभू परमेश्वर म्हणतो, हे इस्राएलाच्या घराण्या, मी हे तुम्हा प्रित्यर्थ करत नाही. देव आपल्यासाठी नाही करणारे हे, तर तुम्ही राष्ट्रांत जाऊन माझ्या पवित्र नामास बट्टा लावला म्हणून माझ्या नामाप्रित्यर्थ मी हे करीत आहे. तुम्ही माझ्या थोर नामास राष्ट्रांसमोर बट्टा लावल्यामुळे त्या राष्ट्रांनी माझे नाम अपवित्र मानले. ते ती पवित्र मानतील असे मी करीन आणि त्या राष्ट्रांच्या देखत तुमच्या ठाई मला पवित्र मानतील. तेव्हा राष्ट्रांस समजेल की मी परमेश्वर आहे असे प्रभू परमेश्वर म्हणतो. यावेळेस आपल्याला समजलंच असेल की परमेश्वर हे आपल्याबाबत नाहीच आहे. परमेश्वराची वचनं फक्त त्याच्या नामाप्रित्यर्थच आहेत आणि आपल्या जीवनांमुळे यावेळेस आपण एक आशीर्वादित प्रार्थना करणार आहोत या भूतलावर असलेल्या प्रत्येक मंडळांसाठी की आपण ज्या ज्या अशा गोष्टी केल्या की ज्याच्यामुळे जिवंत देवाच्या नावाला बट्टा लागला, मग ते आपलं राहणं सहणं असू दे, आपली वागणूक असू दे, आपलं फक्त लोकांसमोरच जिवंत देवाच्या नावाला बट्टा नाही लावलाय, तर सैतानाच्या पिल्लांसमोर पण देवाला मान खाली घालायला आपण लावले आणि हे आपल्याला कबूल करावंच लागेल. आणि आता जर आपल्याला हे समजत आहे तर यावेळेस आपण प्रार्थना करणार आहोत की या क्षणापासून पुढे तरी आपण आपलं घराणं व या भूतलावर जितके मंडळी आहे ते आपण परमेश्वराच्या नावाला बट्टा लावून ना लोकांसमक्ष ना तो सैतान त्याची पिल्ल त्याच्या समक्ष आपल्या देवाचा अपमान करण्यास आपण धजणार नाही, यासाठी आपण प्रार्थना करणार आहोत.
मी पुन्हा वचन वाचते की मी हे तुम्हा प्रित्यर्थ करत नाही, तर तुम्ही राष्ट्राराष्ट्रांत जाऊन माझ्या पवित्र नामास बट्टा लावला म्हणून माझ्या नामाप्रित्यर्थ मी हे करीत आहे. तुम्ही माझ्या थोर नामास राष्ट्रांसमोर बट्टा लावल्यामुळे त्या राष्ट्रांनी माझे नाव अपवित्र मानले. कुणी बट्टा लावला? देवाच्या लोकांनी. आणि देवाच्या लोकांनी बट्टा लावल्यामुळे राष्ट्रांची, आजकाल हे जे भुंकणारे कुत्रे का उठतात? देवाच्या बद्दल कुणाला भय का नाहीये? कारण जिवंत देवाच्या लोकांमध्येच त्याचं भय उरलं नाहीये ना, त्याच्यावर आदरयुक्त प्रीती कोण करत आहे? त्याच कारणास्तव असे भुंकणारे कुत्रे उठतात आणि देवाची घरं पाडायची भाषा करतात. आणि यासाठीच परमेश्वराने ठरवलं आहे, ह्या युगातही जी गोष्ट मागे झाली यहेज्केलच्या टाइममध्ये, तीच गोष्ट तो आता परत करेल. आणि प्रत्येक युगामध्ये जेव्हा जेव्हा अशी गत होईल तेव्हा तेव्हा परमेश्वर हेच गोष्ट करणार आहे की परमेश्वर त्याच्या निवडलेल्यांना व नियुक्त केलेल्यांना नवा आत्मा व नवे हृदय देईल, जेणेकरून आपण त्याच्या वचनाप्रमाणे चालू. हमासे खेली बाले खाला साठा राबा दाबा से खिरी लाबा जाखा राबो दोबोसु इमा शेके रिबे लाबो जो खोलो मो शेटिकेबो एली बाले खासा खारेबो लोबो जो खोरोबो से खिरी बाजा. तुमचा माईक म्यूट असू द्या किंवा अनम्यूट असू द्या, यावेळेस आपण एका मताने व एका विश्वासाने काही प्रार्थना करणार आहोत. आसा ठाबा लाबा लेखा लाबा लेखा लाबा लाखा लामा साकाबो माका राबा लाबा जाखा राखा लाबा जाठा काबा काबो कोबो सोको रोबोदू. हे परमेश्वरा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्याच्या पवित्र व बंधनमुक्त करणाऱ्या रक्ताद्वारे आम्ही तुझ्या जवळ येतो. प्रभू परमेश्वरा, आमच्यामुळे, आमच्या बोलण्या चालण्यामुळे, आम्ही तुला आमच्या अंतःकरणात तुच्छ लेखल्यामुळे, तुझ्या घरामध्ये तुझी जागा स्वतः घेतल्यामुळे ज्या गोष्टी घडल्या व त्यामुळे जे राष्ट्रातील लोकांनी तुझ्या पवित्र नावाला अपमानित केलं, तुझ्या पवित्र नावाला आम्ही बट्टा लावण्याचं कारण ठरलो. प्रभू परमेश्वरा, आम्हाला विशेष ज्यांनी ज्यांनी ही अधर्म केली आहेत, प्रभू परमेश्वरा, तू त्यांच्या उन्मत्त वृत्तीला तुझ्या समोर नीच करावं व त्या प्रत्येकाला प्रभू, आमचे हात तुझ्या समोर निर्मळ आहेत हे तू जाणतोस. तू अंतःकरण पारखणारा प्रभू आहेस. आमच्या अंतःकरणातील, आमच्या डोक्यातील विचार उत्पन्न होण्याच्या आधीच तुला ते ठाऊक आहेत. यावेळेस आम्ही विशेष मागतो, ली बाले खाबो सोखो बोखो, ज्यांनी ज्यांनी ह्या युगामध्ये तुझ्या पवित्र नावाला बट्टा लावून तुझे पवित्र नाव लोकांच्या समोर अपमानित, तुला तुझ्या अपमानास, तुझ्या थोर नावाच्या अपमानात जे जे कारणीभूत झालेत, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वराचं भय पहिलं त्यांच्यावर येवो. राखा सिखे रेवो. आपल्या पापामध्ये, आपल्या उन्मत्तपणामध्ये माजुरडे झाल्यामुळं जे अधमपणा ते करतात व सैतान त्यांच्या बापाप्रमाणे चालण्याचा प्रयत्न करतायत, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात प्रत्येक सैतानाचं पिल्लू तुझ्या घरामधून त्याचा समूळ नायनाट करण्यात येवो व जो जो तुझं मूल आहे, जो प्रभूचं मूल आहे, त्या प्रत्येकाची स्थापना त्या जागी करण्यात येवो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात तुझी मुलं या नात्याने, तुझे पुत्र व कन्या या नात्याने, विशेषतः आम्ही जे 2-3 लोक इथं आहोत, प्रभू तुझ्या मुली या नात्याने आम्ही घोषित करतो की तुझ्या नावाचा इथून पुढे कधीही अपमान होणार नाही, ना आमच्या हयातीमध्ये होईल ना येणाऱ्या प्रत्येक युगांमध्ये होईल, कुठल्याच पिढींमध्ये, आमच्या पिढीमध्ये नाही व येणाऱ्या कुठल्याच पिढीमध्ये तुझ्या पवित्र नावाला आम्ही बट्टा लावणारे लोक असणार नाही. प्रभू जे देवदूताचं सोंग घेऊन बसले आहेत, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात दैवी भय राब असे लिहिलो ते जे माजुरड अंतकरण आहे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात ते परमेश्वराच्या भयाद्वारे थरथर कापण्यात येवो. प्रत्येक प्रकारच्या उन्मत्तपणामुळे जे स्वतःच देव बनले आहेत, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात तो प्रत्येकाला, तो कुणी का असेना, त्या प्रत्येकाला आपली जागा दाखवणारा, आपली लायकी दाखवणाऱ्या प्रभू आम्ही तुझे आभार मानतो. आणि यावेळेस आम्ही घोषित करतो की इथून पुढे आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत असो किंवा आम्ही सार्वकालिक जीवनामध्ये प्रवेश केल्यावरही असो, प्रभू परमेश्वरा कुणीच तुझ्या पवित्र नावाला बट्टा लावण्यासाठी धजणार नाही आणि तुझ्या थोर नावाला राष्ट्रांसमोर अपवित्र करण्यासाठी आमच्यातील कुणीच धजणार नाही. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात प्रभू तुझ्या राज्यासाठी ज्याला तू निवडलंस, ज्याला तू नियुक्त केलंस, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्याला तू निवडलेस व नियुक्त केलेस त्या प्रत्येकाची नेमणूक करण्यात येवो, तो प्रत्येक जण एलिव्हेटेड करण्यात येवो. लाबा साठाबा लेबो जोखो मोशे खेरेबो. प्रत्येक जो उन्मत्त जीव आहे, लाखा सिखिली बिली खेलाबा सिखेबो, उन्मत्त मगरूर जीव प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्याचं उच्चाटन करण्यात येवो. सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचं भय याने त्यांचं अंतःकरण ग्रासलं जावो. ले मोशे खेबो आमासी खिरी बिलाबा लाखा साठा बा साठा बा रिखी लाबो जोखो लामा शिठी खी रिखे ला लाबा जिखेबो बाले खाला बाजी खी रिबी लोखो बोखो. अधर्म करून पण वर ताटमाना करून चालणाऱ्यांच्या मुंड्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात वाकवण्यात येवोत. रामा साठा मा साठा खसाबा राबाजू. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आम्ही विश्वास ठेवतो प्रभू, मी विश्वास ठेवते की तुझं वचन सत्य आहे आणि तुझ्या नावासाठी तू मला खामाले खाली मिली खाला मा शिठी खे रिखी लाबा जाखराबा जोखोबो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात धन्यवाद. तू तुझ्या घरात तुझी सुव्यवस्था आणणारा प्रभू, या भूतलावर जिथे कुठे तुझं नाव घेतलं जातं त्या प्रत्येक ठिकाणी आपलं गौरव, आपलं सामर्थ्य प्रगट करणाऱ्या प्रभू तुझे धन्यवाद. हालेलुया. मर्त्य मनुष्याने इतर दुसऱ्या मर्त्य मानवावर का भरवसा ठेवावा? तुच्छ मर्त्य मनुष्य कुठल्या तरी मनुष्याच्या जीवावर त्याने उडी का मारावी? परमेश्वर बघत नाही, तो झडती घेत नाही, परमेश्वर नाहीच आहे अशी त्यांनी आपल्या मनामध्ये उन्मत्तपणामुळे त्याची ती भावना तरी का यावी? हे सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वरा, तू उठ, तुझ्या सर्व वैऱ्यांची तू दानादान कर. तुला तुच्छ लेखणाऱ्यांना तू सरळ करावं आणि तुझ्या जे तुझं पदासन आहे, तुझं मंदिर आहे, जे आम्ही वैयक्तिकरित्या आहोत व ज्या ज्या ठिकाणी तुझं नाव घेतलं जातं त्या प्रत्येक भूमीला जे तुझं पदासन आहे, आमचं अंतःकरण असो, आमची जीवना असो, आमची शरीर असो, किंवा ज्या ज्या ठिकाणी या अखिल भूतलावरील विश्वासणारे एकत्र येऊन तुझी स्तुती आराधना करतात ती जागा असो, प्रभू परमेश्वरा तू आम्हाला तुझ्या गौरवाची जागा बनवावं यासाठी आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. आणि हे अधर्म तू आमच्यापासून दूर करावं, जेणेकरून तू आमच्या जीवनाद्वारे गौरविला जाशील. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू सर्व समर्थ आहेस, तू युगानुयुगीचा राजा आहेस, याचं भान आम्ही सर्वदा ठेवावं यासाठी तू आम्हाला सहाय्य आणि मदत कर. आणि परमपिता परमेश्वरा, तुझं गौरव आमच्या जीवनाद्वारे तू करून घे. धन्यवाद प्रभू, यावेळेस आम्हाला प्रार्थना करण्याची कृपा दिलीस म्हणून तुझे धन्यवाद. तुझं वचन आम्हास प्रगट करणाऱ्या प्रभू तुझे आभार. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आमेन, आमेन, आमेन.
तुम्हास आपल्या दुष्कर्मांचे व अनाचाराचे स्मरण होईल. स्मरण का होण्याची गरज आहे? कारण ते आपण कॅज्युअली घेतलंय की मी काही दुष्कर्मच नाही केलं, मी कुठं काय केलंय, अशी जी भाषा आहे ना, त्याच्याबद्दल परमेश्वर सांगतोय की जितके दुष्कर्म आपण केलेत किंवा ज्यांनी कोणी केले त्या प्रत्येकाला त्यांच्या दुष्कर्माचे व अनाचारांचे परमेश्वर त्याचा पवित्र आत्मा स्मरण करून देईल. त्याच्यानंतर काय होईल? तुमचे अधर्म व अमंगळ कृत्य यांमुळे तुमचा तुम्हालाच वीट वाटेल. ही गोष्ट मंडळांमध्ये व्हावी यासाठी आपण प्रार्थना करणार आहोत की आपल्या दुष्कर्मांचे व अनाचारांचे स्मरण आपल्याला होईल. अधर्म व आपले अमंगळ कृत्य यांमुळे आपलाच म्हणजे जो ज्या कुणी ही घाण केले.
ओजू इरिबाशे. यावेळेस आपण अशा त्या प्रत्येक व्यक्ती आहेत ना, जो त्यांनी अनाचार केले, देवाची घरं फोडले, देवा फूट पाडा, राज्य करा आणि.